नमस्कार मित्रांनो, ठरलंतरमग मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे एक भन्नाट वळण. आश्रमात सापडलेल्या मृतदेहामुळे आता सर्वांचं लक्ष रविराजकडे वळलेलं आहे. त्याला पक्क कळून चुकलं आहे की हा खून मधुभाऊंनी नाही केला. आता त्याचा संशय तन्वीवर सुद्धा जातो, कारण तिने त्यांच्यापासून अनेक गोष्टी लपवलेल्या असतात. हे पाहून रविराज प्रियाला स्पष्टपणे समजावतात की अजून काही लपवलं असेल तर वेळेत सांग, नाहीतर त्याचे परिणाम फार वाईट होतील. प्रिया आता घाबरून जाते. यानंतर रविराज थेट अर्जुनच्या ऑफिसला जातात आणि म्हणतात, मला खात्री आहे की मधुभाऊ निर्दोष आहेत. केस सोडवायची असेल तर मी तुमच्या सोबत आहे. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की आता कोर्टात अर्जुन आणि रविराज दोघेही एकत्र येऊन महिपतचा खरा चेहरा उघड करत असतात. अर्जुनने आधीच आपल्या हुशारीने ही केस त्यांच्या बाजूने वळवलेली असते. आता रविराजची साथ मिळवल्यामुळे ते एकामागोमाग एक पुरावे सादर करत जातात आणि शेवट ही केस मधुभाऊंच्या बाजूने फिरते. दामिनी वकीलजवळ कोणताच खोटा पुरावा उरत नाही आणि अखेर कोर्टात हे सिद्ध होते की हरीशचा खून महिपतनेच केला होता. महिपतचा माणूस हरीश बनून लोकांशी बोलत होता, जेणेकरून वाटावे की हरीश जिवंत आहे. शेवटी कोर्टातच महिपतला अटॅक येतो आणि दुसरीकडे रविराज व अर्जुन एकमेकांना मिठी मारून आनंद व्यक्त करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोड रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.